नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. आज आपण शारदीय नवरात्री या विषयावर माहिती घेणार आहोत. यावर्षी 2025मध्ये शारदीय नवरात्र कधी सुरू होणार आहे, पूजा मुहूर्त काय, घटस्थापनेचा मुहूर्त काय आणि त्यासोबतच इतर सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच यावर्षी कोणते रंग कोणत्या दिवशी परिधान करावे याबाबत देखील माहिती आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर शारदीय नवरात्री हा देवी आदिशक्तीच्या उपासनेचा आणि वाईटावर चांगल्याचा विजयाचा सण आहे. 2025मध्ये नवरात्री ही 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे आणि 2 ऑक्टोबरला संपणार आहे. यावर्षी तृतीया तिथी 2 दिवस आल्याने 10 दिवस नवरात्री साजरी होणार आहे. नवरात्रीचा प्रारंभ हा 22 सप्टेंबर 2025 सोमवार या दिवसांपासून होणार आहे आणि घटस्थापनेचा मुहूर्त देखील 22 सप्टेंबर सकाळी 6:09 ते रात्री 8:06 आहे. समारोप हा 2 ऑक्टोबरला आहे, ज्या दिवशी विजयादशमी आहे. आणि या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. 22 सप्टेंबरला शैलपुत्री देवीची पूजा करणार आहोत. 23 सप्टेंबर ब्रह्मचारिणी, 24 आणि 25 सप्टेंबर चंद्रघंटा म्हणजेच तृतीया विशेष 2 दिवस आहेत. त्यासोबत 26 सप्टेंबरला कुष्मांडा देवीची पूजा करणार आहोत. 27 सप्टेंबर स्कंदमाता, 28 सप्टेंबर कात्यायनी, 29 सप्टेंबर कालरात्री, 30 सप्टेंबर महागौरी, 1 ऑक्टोबर सिद्धिदात्री आणि 2 ऑक्टोबर विसर्जन करून विजयादशमी साजरी होणार आहे. या दिवशी आता आपण पाहूया की घटस्थापनेसाठी आपल्याला कोणत्या साहित्याची गरज आहे. घटस्थापनेचा मुहूर्त हा सकाळी 6 ते 8 वाजेपर्यंतचा आहे. तर घटस्थापनेसाठी आपल्याला तांब्या किंवा मातीचा कलश लागणार आहे. गंगाजल, सुपारी, नाणी, शुद्ध पाणी, त्यासोबत धान्य, आंब्याची पाने, नारळ, पूजेचा पाट, देवीचा फोटो किंवा मूर्ती, एक पुष्पांची माळा, फुलं, हळद, कुंकू, अक्षता, धूप, दिवा, तूप, कापूर, फळे, पंचमेवा आणि प्रसादासाठी काय जे असेल ते, त्यासोबत लाल किंवा पिवळं वस्त्र आणि देवीसाठी चुनरी, त्यासोबत कलावा, सौंदर्य प्रसाधने आणि कापसाची वात, त्यासोबतच एक अखंड 9 दिवस पेटत राहील असा एक नंदादीप आपल्याला या दिवशी लागणार आहे, कारण 9 दिवस हा दीप विझता कामा नये. हवनसाठी अगरबत्ती, गूळ, तीळ आणि तूप या सगळ्या साहित्याची आपल्याला पहिल्याच दिवशी गरज पडणार आहे. त्यासोबतच सगळ्यात पहिलं घटस्थापना कशी करून घ्यायची तर गणेश पूजा करून घ्यायची आणि शुद्ध करण्याने सुरुवात करायची आहे. नवरात्रीला सुरू होण्याआधीच घर सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. वेदीवर शुद्ध माती पसरून त्यावरती धान्य पेरायचे आहे.
कलश पूजेमध्ये पाणी, सुपारी, नाणी, हळदीची गाठ आणि पाण्याची पाने टाकून त्यावरती नारळ ठेवायचा आहे. देवीचा फोटो आणि मूर्तीला स्थापन करायचं आहे, फुलांनी सजवायचं आहे आणि हळद कुंकू लावायचं आहे. त्यासमोर धूप, दिवा, गायत्री मंत्र आणि दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं आहे. देवीला दररोज विशिष्ट रंगाचे वस्त्र अर्पण करायचे आहेत आणि प्रसाद देखील ठेवायचा आहे. त्यासोबतच प्रत्येक दिवशी 9 दिवस 9 वेगवेगळ्या माळा आपल्याला ठेवायच्या आहेत. पहिल्या दिवशी तुळशीची माळ बनवून ती घटामध्ये आपल्याला ठेवायची आहे. अखंड नंदादीप आपल्याला पहिल्याच दिवशी लावायचा आहे. दररोज दुर्गाष्टमी, नवमी, सप्तशती, आरती व प्रसाद वितरण करायचं आहे आणि नवमीला कन्यापूजन, विसर्जन आणि विजयादशमी साजरी करायची आहे. त्यासोबतच आता आपण पाहूया की या दिवशी या वर्षी कोणते रंग आहेत, 9 दिवसांचे 9 रंगाचा क्रम काय आहे. तर सगळ्यात पहिला रंग म्हणजे पहिल्याच दिवशी पांढरा रंग आहे. हा रंग शुद्धता आणि शांततेचे प्रतीक आहे. दुसऱ्या दिवशी लाल रंग शक्ती आणि उमंग हा रंग दाखवतो. तिसऱ्या दिवशी निळा रंग. तिसरा दिवस म्हणजेच 24 सप्टेंबरला. तारखेनुसार हे रंग तुम्ही लक्षात ठेवा. तिसरा रंग निळा आहे, जो श्रम आणि गूढता दाखवतो. चौथ्या दिवशी पिवळा रंग आहे, आनंद आणि बुद्धी देतो. पाचवा रंग हा हिरवा आहे, समृद्धी आणि स्फूर्तीसाठी हा रंग मानला जातो. सहावा रंग राखाडी आहे, स्थैर्य आणि संयमासाठी हा रंग अतिशय महत्त्वाचा आहे. सातवा रंग नारिंगी, हा ऊर्जा आणि उत्साहाचं प्रतीक आहे. आठव्या दिवशी मोरपंखी वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहेत. हा रंग दया आणि प्रेम दाखवतो. आणि शेवटच्या दिवशी नवव्या दिवशी गुलाबी रंग आहे, जो प्रेम आणि सौंदर्याचं प्रतीक आहे. नवरात्रीमध्ये भक्त देवीचे नवरूप पूजतात, आत्मशुद्धी आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त करतात. ही बुराईवर चांगल्याची विजयाची आठवण आहे आणि 9 दिवसांचे संकल्पाचे दिवस आहेत. याच 9 दिवसांमध्ये उपवास करतात, कन्याभोजन, सांस्कृतिक उत्साह मोठ्या श्रद्धेने साजरे केले जातात. तसेच नवरात्रीमध्ये महिषासुरासमोर देवीच्या दैवी शक्तीचा लढाई असंख्य पुराणात वर्णिली आहे आणि याच्या कथा खूप प्रसिद्ध आहेत. या कथा भक्तांना वाईटावर चांगुलपणा, धर्म आणि न्यायासाठी लढण्याची प्रेरणा देतात. तसेच रामाच्या रावणाशी युद्धाच्या आधी देवीच्या पूजा करण्याची देखील परंपरा आहे. या सगळ्या कथा या 9 दिवसांमध्ये ऐकायच्या आहेत, श्रवण करायच्या आहेत, वाचायच्या आहेत. त्यासोबत या 9 दिवसांमध्ये उपवास आणि संयम अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या काळामध्ये उपवास करणे हा एक अत्यंत धार्मिक असा विधी आहे आणि याला खूप मान्यता देखील आहे. उपवासांमुळे भक्तांना संयम, आध्यात्मिक बल मिळतो आणि मनशांती प्राप्त होते. उपवासात प्रामुख्याने फळे, दूध, हलक्या अन्नपदार्थांचं सेवन केलं जातं. काही लोक पूर्णपणे निर्जल, पाणी न घेता उपवास करतात, तर काही हलका उपवास करतात. उपवासाच्या पद्धती देखील वेगवेगळ्या आहेत.
प्रत्येकाच्या मनाच्या इच्छेनुसार हे उपवास करतात. ज्यांना शक्य असेल ते 9 दिवसांचे उपवास करतात आणि विजयादशमीच्या दिवशी हे उपवास सोडवतात. त्यासोबत ज्यांना शक्य नाही ते फक्त घटस्थापनेच्या दिवशी उपवास करतात आणि शेवटच्या दिवशी म्हणजे विजयादशमीच्या एक दिवस आधी हे उपवास करतात. उपवास सोडताना परड्या भरून उपवास सोडवले जातात. देवी म्हटलं की परडी आलीच आणि परडीला मान देऊनच ह्या उपवासाची, या व्रताची आपल्याला सांगता करायची आहे. प्रत्येक देवीच्या रूपासाठी विशेष काही मंत्र आहेत, जसं की शैलपुत्री देवीसाठी ओम देवी शैलपुत्र्यै नमः आणि ब्रह्मचारिणीसाठी ओम देवी ब्रह्मचारिणे नमः, महागौरीसाठी ओम देवी महागौरे नमः. या मंत्राचा जप जर केला तर भक्तांना देवीची कृपा अधिक मिळते असं देखील मानलं जातं. नवरात्रीमध्ये प्रत्येक ठिकाणी देवीच्या मंदिरामध्ये मोठ्या अशा जत्रा आणि उत्सव साजरे केले जातात. आई तुळजाभवानी असो, महालक्ष्मी असो किंवा इतर कोणतीही देवी असो, तुमची कोणतीही कुलस्वामी असो, या नवरात्रीमध्ये या देवीला आवर्जून भेट द्या. आईला, आपल्या मातेला आपण साडी चोळी देऊन ओटी भरून परडी भरण्याची प्रथा अवश्य करायला पाहिजे. नवरात्र ही देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि कोणतेही नवस पूर्ण करण्यासाठी अतिशय पवित्र आणि अतिशय अतिशय उपयुक्त अशी मानली जाते. नवरात्रीमध्ये जर केलेले व्रत फळ हे अतिशय 10 पटीने जास्त मिळतं अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे प्रत्येक भाविक हा नवरात्रामध्ये देवीची मनोभावे सेवा करतो आणि मनोभावे पूजा करतो. या 9 दिवसांमध्ये प्रत्येक भक्त आपल्या घरी देवीला 9 दिवस बसवतो, तिची पूजा करतो. 9 दिवसांमध्ये भरपूर असे नियम आहेत. प्रत्येक नियम आपण सविस्तर पाहूया. सगळ्यात पहिला नियम म्हणजे सात्विक व्रत आपल्याला या महिन्यामध्ये करायचं आहे, या नवरात्रीमध्ये करायचं आहे. नवरात्राच्या काळात सात्विक आहाराचं पालन करणं खूप आवश्यक आहे, ज्यामध्ये फळे, दूध, साबुदाणा, त्यासोबत दही आणि सेंद्रिय मीठ यांचा समावेश असतो. या दिवसांमध्ये तांदूळ, गहू यांसारखं जेवणाला कांदा, लसूण यांचा त्याग करावा लागतो. तसेच टाळावयाचे पदार्थ जे आहेत, तळलेले, मसालेदार आणि खारट पदार्थ या महिन्यामध्ये, या दिवसांमध्ये टाळायचे आहेत. उपवासाचे विविध प्रकार आहेत, जसं की पूर्ण निर्जल उपवास, पाणी न घेता उपवास ठेवणारे भक्त देखील आहेत ते, परंतु ज्यांना हे शक्य असेल त्यांनीच हे करायला पाहिजे. त्यासोबत हलक्यापासून अपुरी पाण्याची मात्रा घेणारे किंवा फक्त फळांचा उपवास करणारे किंवा काही जण फक्त दूध आणि फळांचा वापर करणारे, काही उपवास दरम्यान व्रतधारक फळाहार किंवा साबुदाणा, शेंगदाणे या सगळ्या गोष्टींचा समावेश करून उपवास करणारे देखील भक्त आपल्याला पाहायला मिळतात. हा उपवास 9 दिवसांचा असतो, त्यामुळे यामध्ये संयम असणं खूप महत्त्वाचं आहे. उपवासाने शरीर शुद्ध होते, मन आणि मनोबल आणि धार्मिक श्रद्धा वाढते. उपवासाच्या काळामध्ये मनोबल वाढवण्यासाठी दुर्गा सप्तशती, देव चालिसा आणि ओम दो दुर्गाय नमः मंत्राचा जप करणे अत्यंत आवश्यक आहे. उपवास करताना क्रोध, द्वेष, मोह, लोभ अशा भावनांपासून दूर राहावे. उपवासाच्या काळामध्ये चांगल्या मनस्थितीत राहून भक्तिपूर्वक देवीची पूजा करावी आणि रात्री झोपण्यापूर्वी आरती, दुर्गा चालिसा आणि मंत्रजप करायचा आहे.
उपवासाच्या काळामध्ये सकाळी स्नान करणं अनिवार्य आहे. घरातील पूजा व्यवस्था स्वच्छ ठेवलीच पाहिजे. 2 वेळा तुम्हाला देवीची पूजा करायची आहे. अखंड नंदादीप हा पेटत राहिलाच पाहिजे. नवरात्रीमध्ये शक्यतो साधा आणि हलका आहार घ्यावा. जास्त मेहनत किंवा उंच प्रमाणात शारीरिक श्रम टाळावे. उपवासात भरपूर पाणी आणि फळांचे रस घेणं आवश्यक आहे. नवरात्र पूजेच्या काळात जमीन आणि सुताडीवर झोपण्याचा नियमही काहींना टाळलेला दिसतो व जो मन आणि शरीर दोन्ही शुद्ध ठेवण्यास आणि स्वच्छ करण्यास महत्त्वाचा असतो आणि तो मदत देखील करतो. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर देखील करायला विसरू नका. येणाऱ्या नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. देवी आईची कृपा तुमच्यावरती कायम राहो. धन्यवाद मंडळी.